नमस्कार, आपण पाहता Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचे व्यासपीठ. मागील 3 दिवसापासून अंबाजोगाई शहर व परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नागरिकांचे जीवनमान पूर्णपणे विस्कटले असून या परिसरातील नद्या, नाले, ओढे ओसंडून वाहताना दिसत आहेत. विहिरी पूर्णपणे भरल्या गेल्या असून अंबाजोगाई शहरातून लातूरकडे जाणारा वाघाळा रोड, सेलूआंबा रोड, पोखरी रोड याशिवाय एल्डा रोडवरील जाणाऱ्या रोडवरील नद्या नाल्यांना पूर आल्यामुळे हे सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद झाल्याने वाहनधारक व शेतकऱ्यांचे कमालीचे हाल होताना दिसत आहेत. शहरातील सेलूआंबा व पोखरी रोड या कॉर्नरला असलेली व एकेकाळी शहरवासियांना पाणीपुरवठा करणारी दिलीप काळे यांची सर्व परिचित विहीर जमीनदोस्त होऊन पूर्णपणे ओसंडून वाहत असून संततधार पावसामुळे नदी नाल्याच्या परिसरात असलेल्या शेतामध्ये पाणी शिरून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने महसूल व कृषी विभागाने अशा शेताचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईचे प्रस्ताव करून शेतकऱ्यांना आधार देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. दरम्यान या नदी नाल्याच्या परिसरात आणि जोगाईवाडी सांडव्यानजीक ज्या बिल्डर लॉबीने प्लॉटिंगसाठी जमिनी खरेदी करून प्लॉटिंग पाडलेले आहेत, या सर्व प्लॉटिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याने प्लॉट खरेदी करणाऱ्यासाठी ही एक धोक्याची घंटा दिसून येत असून या परिसरात प्लॉट खरेदी करणाऱ्यांनी सावध पावले उचलण्याची आवश्यकता आहे, हे मात्र निश्चित. झुंजार न्यूजसाठी मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
वाहून गेली मोदी काकाची.
हा, ही छान आहे, ही छान आहे, ही छान आहे ना.
आता तरी कमी झाले थोडं.
हो म्हणले ना तातू, तातू म्हणले ना.
सकाळी ह्या कधी आहे का ते पोल, ते बॉक्सच्या वरी होतं पाणी.
काय म्हणता?
त्या बॉक्सच्या इथंच सकाळी गेलंच नाही शेताकडून, काय वापिस आलो इथूनच वापस घराकडे.
सगळं तळच झालंय पुढं.
ठीक आहे, सगळं पलीकडे.
म्हणायला लागले?
ठीक आहे, ती बिअर बार गेलं ना पाण्यामध्ये. ते सगळं जातं पाणी. आता कमी झाले. आता कमी झालं. तिथं होतं.
हो हो ती डबा दिसत नव्हता
पिल्लूला वरी घ्या, काकामध्ये घ्या त्याला.
मग तुला आणायचं होतं.
मला भरपूर पाणी होतं.
मला जास्त सकाळी जास्त होतं. पापा पापा फोटो काढा,
फोटो काढा लेकराचा.
तुम्ही उभं टाका इकडे. तुमचं घेतो मी मॅडमचा मोबाईल.
हा.
तुम्ही कुणी या तरी कुठे मॅडम पाहिजे. मॅडम पलीकडे सरकू नका, इकडे अलीकडे थांबा.
हा, आणि घडी या पाय जर सटकला ना.
सांगता येत नाही.
एक मिनिट.
बाबा.
हाय.
पलीकडून चालू आहे, पलीकडून चालू चालू चालू. मोटरसायकल आहे.
तिकडे चालू आहे, वरूनच आहे.
आमच्या गाडीचं पूर्ण.
काय मॅडम, तुम्ही कुठं ऐकून काय?
ये ये ये, चल.
काल आपलं परवा दिवशीच काय बोललं झालं?
काय तर तसंच झालं.
मॅडम म्हणलं 50% गेले सोयाबीन. मॅडम म्हणलं अजून 8 दिवसामध्ये पाऊस पडला की काहीच खरं नाही सोयाबीन.
पाणीच आहे हे, असंच पाणी सगळ्या शेतामध्ये.
हो, माहिती माहिती. हा, ते माहिती.
हो का, ही दगड आहेत का? ही दगड दिसत नाही. पोलीस लय अवघड आहे,
कशाला इकडे काय गेलं म्हणा.
चला.
क्या है? हो,
आता इथं
पाच पाच.
आप कहाँ जाते हैं? यहाँ की बात नहीं, यहाँ क्या जाते भाई? आगे कुछ नहीं है।